वरण वर भात केला, हे वरण केलं, हे मटकी चवळीच्या शेंगा केल्या आणि कच्च्या शेंगा. परत ही कालची भाजी, ही ठेचा व चपाती होत आहे. चपात्या बघा किती छान केल्या मी, खूप छान केल्या. बघा कशा मऊ आहेत, किती मऊ आहेत चपात्या. हे भात, परत हे शेंगा कच्च्या चवळीच्या, हे कालची भाजी, हे ठेचा, हे वरण केलं. बघा किती छान. त्या वरणामध्ये हिंग टाकला मी. आणि ही भाजी कालची, हे चपाती. आमच्या सासूबाईला आता जेवायला देतो, सासूबाईला जेवायला देते. बघा किती छान केलं स्वयंपाक. साधा सिंपल आहे माझा स्वयंपाक, साधा सिंपलच खातो आम्ही. चपात्या बघा किती भारी, बघा किती भारी चपात्या. आज तेल नाही लावलं वरून, आतमधून तेल नाही लावलं. बघा, बघा तेल बघा, हे बघा भाकर, हे बघा कसं केलं मी. तर कमेंट करून सांगा प्लीज, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. एवढंच छोटासा मी व्हिडिओ केला तर मला याच्यामध्ये सपोर्ट करा please, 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 please support करा. बघा माझं कसं आहे जेवण तर बघा.